जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत VST power वीडरकडून आलेला माइस्टिरो या पॉवर टिलरचं specification. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर ह्याचा जो ब्रँड आहे हा VST of course. त्यानंतर मॉडेल नेम याचा माइस्टिरो 55P आहे पॉवर विडर. त्यानंतर कॅटेगरी याचं क्रॉप प्रोटेक्शनसाठी होतं. याची इम्प्लिमेंट पॉवर आहे ती 5.5 HPची आहे आणि याची जी प्राईस आहे ती आपण पुढे बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. टिलिंग एरिया आहे ना पर आर हा याचा 0.4 एकरपर्यंतचा हा कवर करतो, म्हणजे जवळजवळ अर्धा एकर. फ्युल कन्झप्शन याचं 600 ml ते 900 mlपर्यंत आहे ताशी. वर्किंग विड्थ आहे ह्याची 60 ते 90 सेंटीमीटरची. गिअर्समध्ये 2 फॉरवर्ड आहेत. पहिला आहे तो 60-70 RPMवरती चालतो आणि सेकंड आहे तो 140 आणि 160 RPMवरती जातो. एक रिव्हर्स आहे. वर्किंग टूल्समध्ये 6-4चे टाईन आहेत आणि 32.5 सेंटीमीटरचा टाईन आहे. वजन याचं 80 किलोपर्यंत आहे. इंजिन याचं पुबट R 210 आहे. डिस्प्लेसमेंट 210ची आहे. नेट पॉवर याची 4.2 किलोवॉट जनरेट करतो. त्यानंतर नॉमिनल पॉवर याची 4 किलोवॉटची आहे. फ्युल टँक कॅपॅसिटी याची 3.5 लिटरची आहे आणि ऑइल टँक कॅपॅसिटी याची 0.6 लिटरची आहे. तर चला आपण याचं ना प्राईस बघूया. याची प्राईस आहे ना ती सुरू होते 1 लाखापासून आणि ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून जर का तुम्हाला मायस्टिरोची माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणे आपलं नॉलेज वाढेल. आणि हे याच्या ज्या तुम्ही जर का साईटवरती गेलात VSTच्या तर तुम्हाला ह्याचा ना म्हणजे रोड मॅप मिळणार. कारण मला फार कमेंट्स येतात की ॲड्रेस सांगा, ॲड्रेस सांगा करून, पण आम्ही ना असं स्पेसिफिक ॲड्रेस नाही सांगू शकत, कारण का याचा रोड मॅप आहे VSTच्या. जर का तुम्ही साईटवर गेलात तर तिकडे प्रत्येक मॉडेल कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठे अवेलेबल आहे ना हे सर्व दिलेलं आहे. जर का त्याबद्दल जर का तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तो नक्की बनवीन. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आतापर्यंत बघितला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच, धन्यवाद.